नको दिवा एवढे काही शिकाल नाही तुम्हाला शानपणा करा नको देऊ म्हणत. माय व अक्का हो, याचा अजून पत्ता नाही म्हणतो का बी. हम्म हा ते रेणाताईले शेण लिहायला धाडेल होता, ते रेणाताईना बी पत्ता नाही. आणि एक कोमलले जाडूला येजो म्हटलं खट्टाला येजो दोन तीन तिनाही पत्ता नाही दखा ना हो माय. अहो माय शोभा काय करस दगा अशा शेतीशी याचा बरोबर कोणतंच काम सोडून वाटत माले. मग तू सांगे ना अक्का तुम्ही नका जा तुम्ही नका जा इथले वाट लावा हे असं शे म्हणून मी जावा तुम्ही. हां हिनं बरं सर मला काम सोडायलाच पटत नाही. हां उजी थंडी आहे शेतीच्या. हम्म ते ना बी तर कवडेच नाही जाय शे अजून तिना पत्ता नाही. हां आणि आखो हे आमनी आली आई तर उडदंगा शे मला माहिती शे ना. आई घर जाईन काय काम करस मी का मग असं शे माय काय करस मग म्हणून मी सांगेन तो म्हणलं मी जात असं. माय व, मी म्हणतो दल्ल बल्ल बाईले का त्याला वाट लावा बिन. हम्म जातीन म्हणते या रे बाई खरं नाही माय. माय व हा ते नाव बिन मग मला काय कर ना कामले मागे राहिनू का मी. मग काय वरस एवढं तर डालका वरचं शेण मागे राहिनू. हा तेवढे बी देतीत नाही बिन बाया करत नाही.
खरंच वर ना ताई. मग मी मी स्वतः नाही कारण हो माय तुम्हाला चांगलं माहिती आहे आमने दल्लीन सभा कशी आमने आत्या आमने आत्या राहते ना तुम्ही बिंदासले जा बिन आमने आत्या नाही आहे कसं आहे तेच राहते काय तिथं ना तर चांगलं राहत बिन. हम्म, आम्ही जर शहाणपणा करा ना हो म्हणजे आमना मागे इतकी जास्त मग दल्ली हां त्यामुळे सांगितलं ना बिन. मग
माय व इथला बी नाही चाला जो बिन. हा तू तर काही विदा काढत मग. हां डालकवर शेण ना बी पोली बरं तुमने झाली मग सांग देतो ना ते आपले वरण गल्ली माने का कोपरी करतात आपण तटे लागावशी माय मला काय घरले मागे राहिनू मी.
हा बिन मला वाटतं माहिती शे ना रीनाताई तुम्ही बी समजले बिन. मग एक काम करा ना माय आमना घर जायचं विचारले आमने दल्लीले आमने दल्ली काय म्हणत काय नाही. मग आता दल्लीने मला वाट लायला शे शेण पण जावर आले मग काय करतेस हं दगा अशी गमत शे.
राहू दे ना हो माय. हा तुम्ही झाले कुठे काय जाय बरं आटे कुठे सीसीटीव्ही कॅमेरा लावायला शेत का एवढे चाई राहणे तुझे खरंच ना माय व निसी वरच आवाज बिन तू बी. हम्म एवढा काय गरवही लागणार तुमले काय माहिती बिन दोन गावड्या लिहित नाही ते काय. हां
माय व लोकेच नाही बिन यारच शे बिन. हां तिथं तर गोड लागत नाही तिथं तर वाईट लागत म्हणे. हां हो बिन मना जोडे का डोकाला ताण देऊ नको माय जाय मोठ माय. हां नाही सांगा ना नवी जावं माणूस नाही इथलं मागे नाही लागो. हां सांगे राहा ते माणूस दाखवतो ते प्रेम सांगे राहा माणूस नाही बिन आम्ही दल्ले नाही करत तरी आको शेच ती माय ना आको गरवाई लागणार वेळ लागणार मग तुम्ही बी लिहिल्या माय काही. हां एवढं शिकाल राहते.
नको दिवा हा एवढे काही शिकाल नाही तुम्हाला शानपणा करा नको देऊ म्हणतं बारी भरेल टिकरा शेणवर बारी भरा नाही ती राहू दे शेण तुनाकडे तुना आलं.
राहू दे ना मग. हां मी काय तुला रावण्या करेन तू का अजून आळशी ऊन तुम्हाला तुम्ही ताटी लिहिसन लेव माय लेव माय करा नाही. हां उनी तर उनी चवडाय का करा नाही आको निघा then.
अय ठगू हा तुमने तयारी बी व्हायला नाही आहे बापरे. मग
माय हो तुम्ही बी आडेशातच आम्ही तयारी नाही करणार माय. आम्ही तयारीला काय आम्ही अर्धा तास मग रांगोळी टाकी की मग काही जाऊ, पण तुम्ही तर अजून जाय सुद्धा नाहीत म्हणतं. हम्म तुम्ही तर गण करतीन अर्धा एक तास पहिले नाही की जायला होतात, अजून तुम्ही आडेशातच.
हा चाललोत ना आम्ही, हा ते चाललोत. आबा म्हणे गाडीला ये म्हणे, तुम्ही आली गाडीवर जाऊ चाल बाजार करलोत म्हणे, रिक्षानं काय कररास का? हो कवा भेटत नाही भेटत, पटकन जाईन पटकन लागतोत म्हणे. हम्म त्यान करता ते घर जाय राहू गाडी लियास आणि जास म्हणतो मग. पण मग तुम्ही कोणी वाट के राहणार हा? अरे ना झाड जोड काहीच करेल नाही शे. हा पाणी बिणी मारीन व्यवस्थित सारी सोरीन मग काय राहणार तुम्ही बी. मग संध्याकाळ टाळ्यात लागल्यात रांगोळे वगैरे आणि ते पाणी बिणी टाकीन सारी सुरी तर लिहा. हा
हा ना आम्ही तेच करायचे तर झाडूच मारा तो. हा पण या रीना आणि कोमल अजून येत ना, कोमलले खट्टाले आल दाळले. हां तर ती अजून नाही नाही रीना ताईना बी तपास नाही. मग पुढे जायला काय माहित पिनीचा दोष येऊन लेवाले.
ल्या करम त्याच ना बरोबर सोड द्या तुम्ही. मग आपल्या माहिती शेते दोन्ही थंड्या गोमाशी येत असं आणि तुम्ही त्याच ना बरोबर सोड द्या नाही.
जाऊ द्या माय तर शेल गावात आले तुम्ही आता घर जाय राहत ना, हे आपली वालेला दाळ द्या बरं लवकर. ती रेना जाऊ द्या पण नाही खट्टा गुट्टा देई तेवढा जाळ जोडायचा येई. मग हे बी काय खरं नाही ना, काय शे बरं काम घरी आपले डावराय सावराय गं मग दोन बिनबडं दुईसन दुईसन येईल होता आम्ही इकडे. हम्म हिनं काय खरं नाही, इले आपल्या वालेला डाळा तुम्ही पहिले.
बरं बरं ठीक आहे चल मी जाईच राहू शिदा, मग तिला बी सांगितलेस. हां हा तुम्ही बी बाहेर खट्टा कुट्टा सांगितलेले हो ना. हां काय खरं नाही तुमनं बी बटेच वाट डकतेस तुम्ही बी, काय खरं नाही बटा घरचे लई येऊ बटा खट्टा कुट्टा ते जास मी आते.
यायशी शे माय गंमत काय करत <laughs> दगत नाही बटू दाटे चल येतीन तेव्हा येतीन मग या.
काय कोमल तू आटे काय कराय नाही हा? तुम सासून त्या तडे वाट किराण्यात मग आणि तू घरी बटणी वय ना तडे त्या वाट किराण्यात ना खट्टा कुट्टा लई जाय ना. हा मजाने घर बटणे तू.
माय वो चांगली कमाल शे ना माय. हा अण्णा अक्कानेच वाटलं होतं मला घर मी निवून तू म्हणतं मग माय हो चांगली कमालची बी ना अक्कान तीच नाही बी राहतीस काय आणि सांगतीस काय. हम्म आणि आठे अहो दादू ही लागणार आता शाळा सुटी घेते ना आली करू ना म्हणे मला जेवण वाढी दे म्हणे, मग त्याला जेवण जेवण वाढी दिलं मी.
हा हो का वय गे का म्हणते ना आवराय घेऊ इथं जाय लवकर त्या तडे वाट किराण्यात वय.
हा चाललो मी आते. हा बडं काळा येऊ ना कट्टा कुट्टा ते जाईल रे तू तेवढा मग तुम्ही लागणार.
ठीक आहे चालेल मग जाय आता घर बिर लायले जो व्यवस्थित कुलूप बिलूप लायचो आणि जाय तडे वय आवरू लाग वय.
शिलगाव बेन तर कोण जात बडी ते. मग मनात पाटा पाडतीन त्या. हम्म खट्टालाय नामकलाय झाडूलाय त्या नावले बडे राहतीन तडे आणि मला मनात कुच्चा मोरतीन त्या. हम्म शिका तर जातीन आप वट वाट की की भागतीन आणि लिहिलीतीन कठीण बी खट्टा गुट्टा. हम्म, मी काय जातच नाही, सांग दिवस होता अजून नाव. माय व चांगली कमालची माय, तुम्ही चांगलं बटली जा. हा आमले म्हणे कोण म्हणे शेण लया, कोण म्हणे कट्टा लया. हा आणि आम्ही आधी आवडतीस म्हणे नका माय, तुम्ही चांगल्या गप्पा मारायला मस्त बटले हो तुम्ही. हा काय करू तू बिन मग बटून येते मग. हा तू दके तेरे शेण लेवाल चालली गई तती गई तर तती येच गई नाही आमने वाली अजून खट्टाला इथं नाही राहिनी. मग चांगल्या बा पदार्थ तुम्ही माय. हा तुम्ही वाट डकी डकी बांगण बटले बिन मग काय करताय माय व चांगल्या शेतीच बिन तुम्ही करत बटले जमणे. मग आणि अंगी ते सकू माईन करतील खट्टा मागले त्यात पटपट वय जातो ना मग. आणि म्हणे माल म्हणे बवा पाच जातेस म्हणे. अहो बिन ती कल्पना ताई काय शेण लिहू द्या का? हा मनसाचो आराय मारे असं न तसं माय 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 इथल्या रावण्या कर्यात बिन तिने अरे मी म्हणजे काय सांगू म्हणतं तरी टाया बटू दे आणि तिने म्हणाला मग लिहूच दिला नाही म्हणतं बिन. माय व काय सांगितलं बिन खरंच बघा बिन काय बाया निघ्यात खरंच ना देवना कामले सुद्धा पुढे वसरतीत नाही म्हणतं. मग हो माय देव ना तिले गण सांगाय की हो बिन म्हणतं बिन खोपडी उभारतात ना आपण ते गल्ली मा तर लई चालू म्हणतं माय म्हणा काय घरले नाही लई चालू मग म्हणा सिमेंट ना घरशे म्हणतं मला कुठे सारा पत्रा लागी म्हणता येईल तरी बी बरंच बटू दे नी. शिलगावात तो बिन जाऊ दे काय करत. हा तशा ना शेतात लोक याते मग जाऊ देऊ का लई उने ना. हम्म. वय व शोभा आय आमनेवाली काही यावानी माय शिलगावात तर हां लयतून ते लय ते सकू दल्ले ना टिल्ले ना खट्टाले ये वय आणि मी दकसाटे बटोरी ना थोडे बटले माय.
माय रांगोळी तर मजानी काढली ना माय. हा या वर्षी मस्त डेकोरेशन कर बरं. हा का रे ना कोणी काढी रांगोळी?
हा आई रांगोळी का आत्या? हा आई मी आणि शोभाताईने काढेल शे ना. हम्म आणि त्यामधला ते रंग आहेत ना अक्काने भरेल शेतात.
हा का मग मजानी शे ना माय रांगोळी करत ना. हम्म मस्त आहे हा मस्त.
नाही वरी ना ताई मन साडी व्यवस्थित शे ना. हम्म मग हो माय काय बी तुम्ही साडीले मग गण चमके नाही आहात माय तुम्ही. हा <laughs> नाही हो काय कर रे पिन तुम्ही बी मग निच्या मजा कुडावतेस माय.
चला जमनात का सगळं जण? हम्म करा नाही का म्हणतो पूजाला तयारी?
नाही मी काय म्हण नो तामा म्हणता जो हम्म दहा वीस मिनिटं वाट डकूत त्या येट लागली ना लोक येईल नाही शेतात अजून. मग मागला वरीतले तशी लुई घेत. हा त्या लोक येईल नाही होतात पूजा चालू आहे की नाही हो काय निसा गुस्सा करत म्हणतात त्या. जाऊ द्या माहीत झालं ना त्यांपेक्षा दहा वीस मिनिटं थांबेली अजून.
नाही हो थांबणं पडी मग मागला चाल बिवजी के करा देस नाही मग ए आको डोकाला ताण होईत असतो. आतीना पोरे काय ऐकतस का? अरे मारतस ना थांबल्या. हो येतीन त्या बरोबर येतीन, नाही तर कोणी फोन लावा बरं. मी काय म्हणू राजूदा फोन लावतो बोधेसले. हां तो गण्या नंबर शेंतून गडे लाव बरं फोन लाव बरं. शिलगा द्या हो तथा तुम्ही बाई ना काय ते वाटकतच होत आणि बाई ना काय काम नाटी बरं आहेत का त्या? मग त्यांनी वाटतं की राहणे भुकाने त्याचे फोन लावा ना को आकला नाहीत का त्यातले? सांगेल होतं ना सात ना टाइम दिल होता ना. मग हा बापला ही लागून ना आटे सात वाजे काय लागलं त्याला रिकामा आहे काय घर ना काम शे का कोणाला लग्न आहेत आटे?
नाही आका कामाला लावा म्हणतो मग काय आहे या भेटीत घर मग कथा ना कथा वही जाई माय शिलका आता तर येऊ देतात नाही. हम्म, गलीना मामला शे यासला काय.
हा आपलं बोलाना बी काम यावं नाही व दक तो नाना त्या बरोबर करतील. मी पहिले चाबी दिली त्यातले करतील सांगितलेलं होतं कोणी घेतली बी गाई करी ना. हा अजिबात करा नाही म्हणतं कार्यक्रमला सुरुवात. मग हाय पहिले पहिले मला समजी घ्यायचं म्हणून मी सांगितलं होतं त्यातले पहिले पहिले.
नाही ते बी बरोबर शे अक्का, पण मग तिकडनं गली नसले बी समजायला पाहिजे ना हो माय. मग दरवर्षी आपण सात वाजता पूजा करतोस. हा लवकर लागून तेच नाही बी टाईमवर लागून ना येस नाही म्हणणं बरोबर शे. आपण तेच ना करता कायम वाट देतोस. होई राव दसरा राव दिवाळी राव प्रत्येक टाईमले खरंच ना माय तिकडनं पार्टीवरची जोड शे खरंच नुसती मान पण लागत तसले.
दग बिन शोभा गावशी आई मग दडसोड करणंच पळस. मग एकनी माघार लिहिलो एकनी पुढं पुढाकार लिहिलो असं मग चालत बिन नाही तर रोज ना लढाई आणि रोज ना कोर्ट कचऱ्या हो आहे मग.
नाही हो दम मारा पाच दहा मिनिटं ना काय फरक पडायचे का? मग आहे का ही लागणार त्या. चला रे हो चला रे यार कितली वाट टाका लावतो, चला ना पटकन मुरगा चला.